दादा आणि मी ह्या अकलूजमधल्या प्रत्येक माणसाला माहिती आहे कुठल्या कुठल्या पतसंस्था पहिल्या डुबल्या. नावं सांगतो. व्यंकटराव माने पाटील पतसंस्था, अकलाई ग्रामीण पतसंस्था, गणेश नागरी पतसंस्था, जयराज नागरी पतसंस्था ह्या बुडाल्या. ह्यांनी गैरविश्वास अकलूजमध्ये निर्माण केला, ह्यांनी साखळी लावली, आधी भीतीचं वातावरण निर्माण झालं. हेच भीतीचं वातावरण झाल्यानंतर ह्याचा फटका महावीर पतसंस्थेला बसला. महावीर पतसंस्थेचा फटका बसला की रत्नप्रभा देवी पतसंस्थेला बसला आणि रत्नप्रभा देवी पतसंस्थेला फटका बसला की बाळदादांकडे बसला, सुमित्रा पतसंस्थेमध्ये, विजय पतसंस्थेत बसला. फटका बसला म्हणजे काय, लोकांनी भराभर पैसे काढले. खरं कर्ज तर वाटलं होतं ना आम्ही 80% लोकांना, ते वसूल व्हायला पाहिजे का नाही? कायदा बी असा आहे की ठेवीदाराचे पैसे संचालक मंडळाने लगच्या लगेच द्यायचे आहेत, परंतु कर्जदाराला एवढ्या सवलती आहेत. मी दादा आणि मी आणि संचालक मंडळ आम्ही कोर्टात जातोय कायद्याप्रमाणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कायदा बनवला आहे, ठेवीदारांनी ज्यांनी आमच्यावर केसेस टाकलेत आम्ही पाळतोय सगळ्या. आम्ही विजय मल्ल्या झालेलो नाही, इथंच आहे दोघंही. दोघंही दररोज सगळ्यांना भेटतो, अख्खं संचालक मंडळ भेटतं. कुणाचं आजपर्यंत लग्न अडवणूक केलेली नाही, कुणाचं शिक्षण, कुणाचं दवाखाना अडचण येऊन दिलेली नाही. आणि तुम्हाला सगळ्यांना ठामपणाने सांगतो, आम्ही दोघं एक एक रुपया व्याजासहित या ठेवीदारांचा दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही चोरं नाही यांच्यासारखी. ही मंडळी ही या इलेक्शनला भेटली आहेत, आता ही पुढच्या इलेक्शनलाच तुम्हाला तोंड दाखवणार आहेत. जिथं आपण बसलोय सगळीजण, हे विजय गणेशोत्सव मंडळ, शिवरत्न गणेशोत्सव मंडळ, गणपती बाप्पा आहेत तिथं. हे जर सोनं कुठं आहे जरा विचारा बरं, जरा माहिती घ्या. याचे पैसे कोणाकडे आहेत विचारा, पोरं सांगतील चौकातली, आमची विजय चौकातली सगळी. दादा कोर्ट ठेवीदार आपलं कर्जदार जर न्यायचं म्हणलं कोर्टात, त्या बिलीफला पैसे द्या, त्या पोलिसाला पैसे द्या, इकडे बघून लोकांनी पैसा नाही पूर्ण केले. तर आरोप करायचे, अरे नगरपालिकेचे इलेक्शन आहे, बाळदादाचं इलेक्शन नाही, भैयाचं इलेक्शन नाही, ही उभे आहेत आम्ही उभं नाही. खरं फिरून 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 तिथंच बोला, चालते, काय हरकत नाही.
अजून एक बोलायचं आहे, तज्ज्ञ आहे यांच्यात बारकं डबडं. या संग्रामनगरपासून संगमपर्यंत तुम्हाला माळशिरसला जायला लागतंय, तहसील कचेरीत, पंचायत समितीत. कुठल्या रस्त्यानं जाता? इकडूनच जाता ना बागेचीवाडीवरून. त्या पुलाचं बांधकाम कोणी बंद पाडले हो? एवढे दिवस झालं. देवकाते म्हणून डॉक्टर आहेत, त्यांचे डोळे गेले. 5 जणांचे हातपाय गेलेले आहेत तिथं ॲक्सिडेंट होऊन. कोणी अडवले हो हे? जरा चौकशी करा कोणी पूल अडवले. माझ्याकडं MSRDC Maharashtra रस्ते विकास महामंडळाने लेखी उत्तर दिलेलं आहे कोणी अडवले ते. आणि ही लोक येऊन तुम्हाला विकासाच्या गप्पा मारतात गावामध्ये. ती माझी कोण आहे ना तालुक्यात आपल्या, त्याला विचारा तुम्ही ज्यांना घेऊन फिरताय त्यांनी रस्ता का अडवून ठेवलाय. उद्या अकलूजमधल्या युवकांना एक पर्यटन स्थळ सांगतो. त्या पुलावर जायचं बागेच्या वाडीच्या, उभं राहायचं पुलावरती. उद्या रविवार जायचं, ट्रॅफिक जास्त नसते. एकदा डावीकडे बघायचं, एकदा उजवीकडे बघायचं. डाव्या बाजूला नामदेव वाघमारे आणि त्यांच्या कुटुंबियाची जागा आहे आणि पुढं सरपंच कृष्णराज माने आणि गुले कंपनीची जागा आहे. दुष्काळ पडला. कुठं आहेत नामदेवराव? नाना, तुम्ही सगळ्यांनी मोठेपण दाखवलं. वाघमारे कुटुंबाने मागं गायकवाड कंपनी आहे, घुले कंपनी आहे. गावाला पाणी प्यायला मिळालं पाहिजे, मुरलं पाहिजे. वडा मोठा केला का नाही तुम्ही स्वप्नील? डाव्या बाजूला. आता उजव्या बाजूला बघायचं, नाला आहे नाला, ती डायरेक्ट आनंदनगरपर्यंत. कुणाची शेती आहे डाव्या बाजूला? एवढं कुचक्या विचारसरणीची माणसं आहेत आणि ती गावचा विकास कर.
पोलीस स्टेशनचा PI जाऊ द्या, माळशिरस तालुक्यातला कॉन्स्टेबल सुद्धा महायुतीच्या नेत्याला विचारल्याशिवाय येणार नाही, इतकी व्यवस्था मी करून कलेक्टर सुद्धा आपल्याला ते करतो.
तुम्ही ज्यांना घेऊन फिरताय त्यांनी रस्ता उद्या अकलूजमधल्या युवकांना पर्यटन ऐकू आलं नाही व्हिडिओ.
आपलं सरकार आहे, इथला कॉन्स्टेबल सुद्धा ती आणू शकत नाहीत. पोलीस स्टेशनचा PI जाऊ द्या, पोलीस स्टेशनचा PI जाऊ द्या, माळशिरस तालुक्यातला कॉन्स्टेबल सुद्धा महायुतीच्या नेत्याला विचारल्याशिवाय येणार नाही, इतकी व्यवस्था मी करून ठेवली.
इथला तहसीलदार आपण म्हणून तोच येईल, इथला डीवायएसपी आपण म्हणून तोच येईल, इथला डेप्युटी कलेक्टर सुद्धा आपल्याला जो वाटेल तोच आणू, काळजी करायचं कारण नाही.
पहिला व्हिडिओ बदला.
इथला तलाठी सुद्धा ते आणू शकणार नाहीत. ते आता काही म्हणतील, मी रस्ता करतो, हे करतो.
बस जी नाही आहे ही भाषण आहे यांचं की मी एक सुद्धा अधिकारी माळशिरस तालुक्यात कॉन्स्टेबल सुद्धा मोहिते पाटीलला आणून देणार नाही तर किंवा उत्तमराव जानकरना आणून देणार नाही. ही भाषा आहे. दहशत कुणाची आहे? संग्रामनगर बसून अकलाई देवीपर्यंत हे बेट्यानं 5 वर्षात रस्ता का केला नाही हो? सगळे भ्रष्ट अधिकारी आणून ठेवलेत का? तर त्यांनी पैसे खावे आणि त्यांच्याकडून ह्यानं खा. स्पष्ट शब्द.
नाहीये हे या ठिकाणी सांगतो. आणि अनेकांना तुम्हाला धमकी समजायची तर धमकी समजा, आणि राम सातपुतेचं वाकडं तर कुणी काही करू शकत नाही.
बरं झालं बाबा ती ABP माझाची क्लिप आहे, नाहीतर परत म्हणायचे मी केली. कोणाचा दहशतवाद आहे रे? कोणाचा दहशतवाद आहे? हा, आम्ही कधी ही भाषा बोललो का अकलूजकरांना? माळशिरस तालुक्यातल्या कोणाला बोल येणार नाही आम्हाला. मी म्हणत नाही दिदी खालना असं असं करायला लागलेत मला. का बाळदादांनी जे संस्कार केले, 4 पोल्ट्री होते, कुठलाही मंत्री संस्था काढलेत. अहो तुमचं सरकार राज्यात असू नाही तर केंद्रात असू, धमक्याच देतंय. मी लोकसभा इलेक्शनला जेव्हा उभं राहायचं ठरवलं, मी माझ्या बायकोला, दोन्ही पोरींना आणि अख्ख्या कुटुंबाला विचारलं, कार्यकर्त्यांना विचारलं, सगळ्या मी उभा राहतोय ते सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांना मानणाऱ्या जनतेसाठी उभा राहतोय आणि असल्या धमक्यांना मी भीक घालत नाही. यांना त्या दिवशी सांगितलेलं आहे घरातल्या लोकांना, मी कोणतीही किंमत या माळशिरस तालुक्यासाठी, अकलूजसाठी, माढा लोकसभा मतदारसंघासाठी, सोलापूर जिल्ह्यासाठी मी भोगायची तयारी आहे. मला भीती दाखवत हात टाकायची हाय तयारी माझी जनतेसाठी. मोजीन कोणतीही किंमत मी. शंकरराव मोहिते पाटलाचा नातू आहे मी.
हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा.
कोणतीही तडजोड करणार नाही मी. जाता जाता एकच, हर हर जय भवानी. याद राखा, धैर्यशील मोहिते पाटलाशी तुमचा पंगा आहे. 2 तारखेला ही अकलूजची जनता मताच्या रूपातून तुम्हाला करारा जबाब देणार आहे. या अकलूजची जनता काय आहे, दादांवर काय प्रेम करते हे दाखवून देईल. आणि आत्ता सध्या गावामध्ये ठिकठिकाणी शासकीय अधिकाऱ्याकडून कमवलेला पैसा, त्याचे सेंटर सुरू आहेत वाटप. सगळ्या भगिनींना विनंती आहे, निरोप आले की जायचं आणि घ्यायचं, तुमचाच पैसा आहे तो. मी सगळ्या कार्यकर्त्यांजवळ नाव देतो, पहिलं गोट्यावर जावा, तिथं भरपूर पैसा आहे, तुमचाच आहे तो. आणि 5 दिवस झालं अकलूजमध्ये हिंडतायत हे आणि सांगतायत लाडकी बहीण योजना महाविकास आघाडीची लोक बंद करणार आहेत. अरे केंद्रात तुमची सत्ता, राज्यात तुमची सत्ता, आम्ही विरोधात बसलोय, आम्ही कसं बंद करणार आहे? ह्यांनी बंदच करून दाखवावी. उत्तमराव जानकर साहेब आहेत, मी आहे, महाविकास आघाडीची काय आम्ही ते छोटे मावळे आहेत सगळी, त्यांनी बंद करून दाखवायची हिंमत दाखवावी. 1,500 देतेत, आता आम्ही भांडणार आहे 5-5 हजार रुपये, बिहारसारखं 10-10 हजार रुपये दिलं पाहिजे तुम्हाला. त्याशिवाय यांना कारभारच करून देणार नाही राज्याचा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
धन्यवाद.